नमस्कार उद्या 21 एप्रिल 2025 हजार पंचवीस रोजी खानदेशातील सर्वप्रथम व्ही पी एडव्हेंचर पार्क याचा शुभारंभ जळगाव येथील झुडिओच्या बाजूला होत आहे आपल्या जळगावकरांच्या सेवेत मनोरंजनासाठी एक फॅमिलीला क्वालिटी स्पेंड टाईम स्पेंड करण्यासाठी वीआर गेम सोबत ट्रॅम्पलिंग पार्क सॉफ्ट गेम अशी विविध गेम्सचं येथे आम्ही सेवा आम्ही देणार आहोत तर आम्ही सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी सहपरिवार येथे अवश्य एकदा भेट द्यावी आणि आपल्याला जर ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर व्हॉट्सअप नंबर अवेलेबल आहेत व्हॉट्सअप नंबर असा आहे नाईन फोर झिरो फोर डबल थ्री डबल सिक्स वन नाईन फोर झिरो फोर डबल सिक्स टूम दादा हे खानदेशातलं सगळ्यात पहिले सुरू केलेलं ट्रॅम्पलिन पार्क आहे जेथे तीन ते आठ वर्षापर्यंतच्या वयोगटासाठी आम्ही सॉफ्ट प्ले झोन ठेवला आहे आणि आठ वर्षापासून साठ वर्षापर्यंतच्या मुलांसाठी मुलींसाठी गेम्स आम्ही इथे ठेवलेल्या आहेत मला वाटतं खानदेशातला सगळ्यात पहिला ॲडव्हेंचर पार्क आहे जिथे सगळ्या एज ग्रुपसाठी एंटरटेनमेंट आणि क्वालिटी टाइम स्पेंड करण्यासाठी जागा आम्ही उपलब्ध करून देत आहोत सोबत आम्ही रेस्टॉरंट पण देत आहोत जिथे आपल्याला खमंग मेजवानी तुम्ही करू शकतात बर्थडे पार्टी किटी पार्टी आम्ही येथे सुविधा ठेवली आहे त्याची आणि त्यासोबतच नागपूरचा सुप्रसिद्ध ब्रँड आईस्क्रीमचा ट्वेंटी फोर कॅरेट हा जगावमध्ये फक्त व्हीपीडी ऍडव्हेंचर मध्ये उपलब्ध होणार आहेत जवळपास एकोणीस ते वीस प्रकारच्या खेळांचा याच्यामध्ये समावेश आहे जे आपल्याला फक्त फिजिकल मोबिलिटी नाही तर स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग आपल्याला ऍक्टिव्ह राहण्यासाठी मुलांच्या हँड आय कोऑर्डिनेशन साठी जे खूप फायदेशीर ठरणार आहेत पाचशे नव्याण्णव पासून सुरू आहेत आणि आम्ही वेगवेगळे ऑफर्स येथे ठेवलेले आहेत फॅमिली कॉम्बो आहेत विकेंड प्लॅन आहेत साठी स्पेशल ऑफर आहेत आपण एकदा इथे अवश्य भेट द्या आणि ते सगळे ऑफर्स समजून घ्या आणि आम्ही नंबर शेअर केले आहेत त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करणार तर तुम्हाला सगळे आम्ही डिटेल्स शेअर करू आमचा दहा ते बारा लोकांचा येथे ट्रेंड स्टाफ आहे जे त्यांची काळजी घेणार त्यांना गाईड करणार की त्यांनी कसं गेम खेळायचं कसं उभं राहायचं कसं बसायचं काय करायचं काय करू नयेत आणि त्याच्यासोबत आमच्याकडे इथे मेडिकल सुविधा पण अवेलेबल आहे ऑन कॉल डॉक्टर्स आहेत मेडिकल इन्शुरन्स आम्ही देणार आहोत तर त्यांची पुरेपूर काळजी आम्ही घेणार आहोत ऍडव्हेंचर पार्क बी चे आमचे संचालक सोबत आहेत हे आहेत विमल जैन पूर्वक देढिया आणि देवेंद्रजी व्यास मी शीतल जैन